सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे आमदार आमने सामने आले. दोन्ही देशमुख प्रथमच एकत्र आले असून त्यांच्या विरोधात भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार सचिन कल्याण शेट्टी तर Congress चे माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे यांच्या सोबतीनं लढत आहे. या आठवड्यात बाजार समितीचं राजकारण वेग घेण्याची शक्यता आहे. दरम्यान सोलापूर समितीचे अठरा संचालकांच्या निवडीसाठी येत्या रविवारी सत्तावीस एप्रिलला सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत मतदान होणार आहे. बाजार समितीसाठी एकूण आठ मतदान केंद्र असणार आहेत. सहकारी संस्था, ग्रामपंचायत, मतदारसंघ, व्यापारी, हमाल, तुलार मतदारसंघातील आठ मतदान केंद्र निश्चित करण्यात आले. याबाबतची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी दिली आहे. सोलापूर शहरातील सिद्धेश्वर पेठेमध्ये सिद्धेश्वर प्रशालेतील पासपोर्ट कार्यालयाजवळ मतदान केंद्रात एकरूप, कुमठे, केगाव, खेड, गुळवंची, दहिटणे, देगाव, बाणेगाव, बाळे, भोगाव, मजरेवाडी, शेळगी, सोरेगाव, सोलापूर, हगलूर, हिप्परगे, होनसळ, राळेरास या गावातील मतदार हे मतदान करणार आहेत. तर तिन्ही येथील मतदान केंद्रावर बेलाटी, कवठे, कोंडी, डोणगाव, तिन्हे, तेलगाव, नंदूर, पाकणी, शिवणी, पायरी, हिरज येथील मतदारांना मतदान करता येणार आहे. नान्नज येथील मतदान केंद्रावर मार्डी, रानमसले, वडाळा, वांगी, अकोलेकाटी, कळमण, कारंबा, कोठाळी, गावठी दारफळ, गावडी दारफळ, नरोटेवाडी, नान्नज, पडसाळी, बीबी दारफळ, साखरेवाडी, भागाईवाडी, सेवालाल नगर येथील मतदान हे मतदान करणार आहेत. निंबर्गी येथील मतदान केंद्रावर कुसूर, अंत्रोळी, खानापूर, तेलगाव, निंबर्गी, बाळगी, भंडारकवडे, लवंगी, वडापूर, विंचूर, शंकरनगर, सादेपूर, कंदलगाव, कारकल, गुंजेगाव, माळकवठे येथील मतदार मतदान करणार आहेत. मंद्रुप मतदान केंद्रावरती चिंचपूर, हत्तरसंग, होणमुर्गी, अकोले मुद्रुप, ओज, मुंदये, औराद, कुडल, कुरघोड, टाकळी, नांदणी, बरूर, बसवनगर, बोळकवठे, मंद्रुप, मनगोळी, येळेगाव, वडकाबाळ, वांगी, कवडेवाडी येथील मतदार मतदान करणार आहेत. आहेरेवाडी येथील मतदान केंद्रावरती इंगळणी, कणबस, हत्तूर, हिपळे, होटगी, होटगी स्टेशन, आलेगाव, आहेरवाडी, औच, तिल्हाळ, फताटेवाडी, बंकलगी, बोरुळ, मद्रे, राजूर, शिरवळ, संजवाड, सिंदखेड, घोडातांडा येथील मतदान येथील मतदार हे मतदान करणार आहेत. वळसंग येथील मतदान केंद्रावरती कर्देहळ्ळी, दिंतूर, हणमगाव, आचेगाव, कुंभारी तीर्थ, तोंगराळी, धोत्री, एन्नाळ, रामपूर, लिंबी चिंचोळी, वडगाव, शिरपनहळी, वळसंग, शिंगडगाव येथील मतदार हे मतदान करणार आहेत. बोरामणी येथील मतदान केंद्रावरती कासेगाव, दरगणहळी, दड्डी, उळे, उळेवाडी, गंगेवाडी, तांदुळवाडी, पिंजारवाडी, बक्षी हिप्परगे, बोरामणी, मुळेगाव, मुळेगाव तांडा, मुस्ती, वडजी, वरळेगाव, संगंदरी येथील मतदार हे मतदान करणार आहेत. व्यापारी व हमाल तोलार मतदान संघासाठी सिद्धेश्वर प्रशालेमध्ये मतदानाची व्यवस्था करण्यात आली आहे.